पुढची महत्त्वाची बातमी, मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटामधील संरक्षक भिंतीची माती पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेली आहे आणि त्यामुळे डोंगरामधून येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे घाटामधील गॅबियन वॉल ढासळण्याची भीती सुद्धा व्यक्त होते. मोठ्या प्रमाणामध्ये माती वाहून जाऊ लागली आणि त्यामुळे उर्वरित भराव वाहून जाण्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण आपल्यासोबत आहेत. राजन, आपण पाहतोय दरवर्षीप्रमाणे पुन्हा एकदा परशुराम घाटाच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर, कोणताही अनुचित प्रकार घडू नये कशी खबरदारी घेतली जाते?
श्रद्धा, आपण जर पाहिलं तर मुसळधार पाऊस हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पडतोय आणि पुन्हा एकदा जो parshuram ghat आहे या परशुराम घाटाच्या सुरक्षेचा मुद्दा हा ऐरणीवर आलेला आहे. तर मुंबई गोवा महामार्गावरील हा जो घाटाची जी संरक्षण भिंत आहे तिची जी माती जी आहे ती पाण्याच्या प्रवाहामध्ये पूर्णपणे वाहून गेलेली आहे. त्यामुळे डोंगर दऱ्यातून येणाऱ्या या पाण्याच्या प्रवाहामुळे तिथला जो घाटाचा जो गॅबियन वॉल आहे हा पूर्णपणे ढासळण्याची भीती आता व्यक्त केली जात आहे. पाण्याच्या जो प्रवाहामुळे जो गॅबियन वॉल आहे त्याच्या आजूबाजूची जी माती आहे ती मोठ्या प्रमाणात वाहून गेल्यामुळे उर्वरित जो भराव आहे तो सुद्धा आपण जर दृश्यातून पाहिलं तर तो वाहून जाण्याची भीती ही व्यक्त केली जात आहे. एकंदरीत पाहिलं तर जो मुंबई गोवा महामार्गाच्या बाबतीत उपाययोजनांचं या ठिकाणी पूर्ण केलं होतं, यासाठी जे हायवे प्रशासन आहे ते उपाययोजनांच्या बाबतीत पूर्णपणे फेल गेलेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर लोकांच्या जीवाशी खेळ हा खेळला या ठिकाणी जातोय असं देखील दिसून येत आहे. अशी देखील वाहनधारकां नागरिकांमधून चर्चा होताना दिसते की हायवे प्रशासनानं पाहिजे म्हणावी तशी उपाययोजना न केल्यामुळे आता या पावसाचा फटका हा मुंबई गोवा हायवेतील या परशुराम घाटाला बसताना दिसून येत आहे. श्रद्धा.